अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
काय भूमिका मांडतात या निमित्तानं आपण बघू.
नमस्कार. अत्यंत दुःखाची घटना काल येथे घडलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने योग्य दखल घेतली आहे. त्याची आम्ही स्वतः येथे येऊन भेट दिली आहे. घटनास्थळाची आमची टीमने पाहणी केली आहे. DCF साहेब इथे आहात, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहात. कलेक्टर साहेब आज बहुतेक अवेलेबल न होते, परंतु बोलणं झालेलं आहे. या जे आपल्या समोर मोठी समस्या आहे त्याचं निराकरण करण्यासाठी एक जॉईंट मीटिंग जे आहे, ज्यामध्ये सर्व संबंधित अधिकारी आणि जे पीडित नागरिक आहेत त्यांचे प्रतिनिधी सामील होणार आहे, अशा प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी जे पुढील निरोप आहे ते आमचा जिल्हा प्रशासनाबरोबर चर्चा चालू आहे. माझी आपल्याला एवढी विनंती आहे की हा जे हे प्रॉब्लेम फक्त तुमची नाही आहे, ते आपली सर्वांची आहे. आपली सर्वांची एकत्र जबाबदारी आहे. आपण जे काही आपली मागणी प्रशासनाच्या समोर ठेवली आहे त्याचा आपण शांतपणे त्याच्यापर्यंत पोहोचली आहे. आता त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची योग्य दखल घेण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये याच्यात जे ठोस निर्णय घेतले जाणार आहे. म्हणून आपण शांतपणे हे आमचं सगळं ऐकला त्यासाठी आपले खूप आभारी आहात आणि आपण कायदा व सुव्यवस्थाचा पालन करून एकत्र मिळून याचा निर्णय काढू, एवढा माझा आपल्याला एक निरोप आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.